किती दे बोलू दे दोन हजार रुपये.
थोडं कशी तांब लागले पागाला, ती पण बोललेलं हर्षद असला की काय ना काय आपल्याला रिझल्ट शंभर टक्के आहे. welshetkar angler YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आणि लोकेशन तर बघू शकता आपली आंबा नदी कोकेरी आणि पार्टी आपला किंग अँगलर हर्षद नाकवा. तर हर्षद नाकवा आणि आमचा आज पागाचा आणि जाला टाकायचा प्लॅन आहे. तर हर्षद नाकवा, आपल्याला आज काय वाटतं तुला
काय बोईट मिळेल, जिताडी, रुई काटला काय भेटेल ते तसं तसं दाखवत जाऊ.
भेटेल त्यामुळे ते व्हिडिओमध्ये?
व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा.
आणि तुम्हाला तर हर्षद नाकवाचा रिझल्ट माहितीच आहे आपला, तुम्ही मागचे व्हिडिओ बघत आहात, त्याच्यासोबत असलो की काही ना काय आपल्याला टाप भेटतो चांगला. तर ते मी पुढे कंटिन्यू करीन. आणि डायरेक्ट साईडला इथं डोली लावलेत, तर डोलीतला पण थोडासा मावरा दाखवेन. चला तर आजची व्हिडिओ अजिबात स्किप ना करू, बघत राहा पूर्ण. धरणी लावली आपल्याच गावातले आदेशदाने, आदेशदान आहे. काय काय <laughs> दाखवायला.
पुढं पुढं आहे काम. लवकर बरा आलास.
अरे ह्यांना जमन आहे रे, शिकवायला आलोय. ते विसरलो हो. मच्छी कशी धरायची.
ह्या पट्ट्याला इथं चांगले असे टाप पडलेले आहेत, तिथे दिसते तुम्ही बघू शकता. त्या वाहनाला इथं मावरा फुल लागलेला आहे, इथं एकदम बॉयटा भरली, मोठा डॉयला साईजचा बॉयट
हा बाबा असा बघू शकता किती आहे,
बघू शकता. इथं कचरा आहे, रास आहे, नुस
वच्चे पण आहे
नुसता मावरा उडतंय. बघू शकता इथं दिसतंय तुम्हाला पूर्ण. तर आपल्याला पागाला पण जायचं बघ, इथं पूर्ण चंदेरी भरलेला आहे, पुरा भरलेला आहे.
पूर्ण भरलाय.
आणि इथं शिवडा आहे,
तिथं मोठ्या साईजचा शिवडा आहे तो बघा, बघू शकता तिथं चांगल्या साईजचा शिवडा आहे तो बघा. चला तर आपण जाऊ पागाला पुढं, ते इथले मच्छी काढतीलच.
इथं चिंबोरी पण आहे.
चल
तिथनं बाहेर काढ हो टाकू बस चल.
पूर्ण वाहनाचा मावरा, वाना मासेमारी काही वाहन पट्टा लावलेला, त्यात पूर्ण मस्त असे बोईड वगैरे, पोचे, शिवडा, सगळ्या प्रकारचा मिक्स मावरा होता. तर ते मी थोडा ते जाळा त्या बाजूला होतं, मग तुम्हाला नीट दाखवायला नाही जमलं. पण आता आपल्याला पण जरा पागायला जायचं आहे आणि जाळं पण उचलायचं आपलं, त्यासाठी आपण थोडी घाई केली. तर चला पूर्ण मजा घेऊया आपल्या हर्षद नाकवासोबत.
वरचे काठीपास नाही
इथं बुडी मारलंय
असा.
आणि प्रसादाने इथं बुडी मारून बघूया पाग काढायचं काम करत, त्यात पागात का लागला तर सगळीकडनं फिरायला लागत नाही का?
गोल
बघू शकता म्हणजे किती मेहनत आहे, पूर्ण खाली जाऊन तो पागा. आता हर्षद
आम्ही बाहेर राहत नाही
सध्याला बघू शकता पहिलाच तो काय कुठला रे मासा, फणी ना, फणी फणी सारखाच आहे मासा.
आणि सारखाच आहे तो वरील
म्हणजे बुडी मारून त्यांनी पहिली ह्याच्यान फणी काढले, बघू शकता फणी मासा. इथं टाक, इथं टाक.
काटाला बघ
फणी आहे काय तो काला मासा आहे?
पण नाही, काला मासा येतो आऊत बोलता.
कालाच मासा आहे. आऊत झालेलीच आहे. पहिल्या पागात पहिला एक मासा आपल्याला मस्त भेटलेला आहे. इथं हर्षद आणि तिथं प्रसाद दा प्रसाद बोकरिया टाक खाली, इथे इथे टाक. ह्या मासा तुमच्या काय बोलतात ते कमेंटमध्ये सांगा. काय लागलाय काय त्याला? हा बघा एकदम असा ट्रान्सपरंट असा मासा आहे. हर्षदच्या पागात आलता, बारीक आहे. आणि ह्या माशाला तुमच्या काय बोलतात सांगा, आमच्या याला भोकर बोलतात. पाहू शकता एकदम असा ट्रान्सपरंट फुल. चला त्याला सोडूया, गेलाय तो.
बाबा
नाही तर हर्षदला काहीतरी खुणवल्यासारखा वाटतंय, तर खुणवलं तर बघूया पागाला काय लागतंय.
खुनवलाय आयसा खुनवलाय जास्त नाही.
आणि हर्षदला आलेली आहे तांब आणि नेमका पण झालाय सीन, ऊन आलं बघू शकता.
हा मग आली बाबा.
मस्त अशी तांब आहे,
झाला चल काम.
भेटली एकदाची तांब.
वायसच कोणाला
आणि काम पच्चीस. लाल भडक अशी तांब लागले,
चावा मारलाय बघ. क्या रे ते मारली.
भडक अशी तांब लागले पागाला. ती पण बोललेलं हर्षद असला की काय ना काय आपल्याला रिझल्ट शंभर टक्के आहे.
आली दोन्ही झाली. किती दे बोलू दे दोन हजार रुपये.